तोपर्यंत नवस बोलणं हे कधी थांबणार नाही. आणि याच्याही पलीकडे जाऊन नवसामध्ये जी विकृती असते ती म्हणजे हत्या करणं. हत्या म्हणजे कोंबडं देईन, बकरं देईन, रेडा मारायची सुद्धा कापायची पद्धत बंगालमध्ये होती. आज आहे की नाही माहित नाही, पण एकेकाळी होती. तर हे जे सगळं आहे हे दुसऱ्याचा जीव घेऊन तो परमेश्वर तुमचा नवस कसा काय पूर्ण करेल? त्याचं म्हणणंच मुळे असं आहे की सर्वांभूती जर मी आहे तर माझ्या समोर त्याची तू हत्या करतोयस. आणि ही हत्या कशासाठी केली जाते? कोंबडं देईन, बकरं देईन, जिव्हा लवण्य, ते मेल्यानंतर तुम्ही काय मातीत पुरून नाही टाकत त्याला कापल्यानंतर, ते पोटात कसं ढकलता येईल आणि ते मसालेदार कसं बनवता येईल ह्याच्या मागे तुम्ही लागता. आणि एक लक्षात घ्या इथे की ही जी क्षुद्र दैवत आहेत, ही क्षुद्र दैवत आहेत हे स्वामी समर्थांनी म्हणून ठेवलेलं आहे. आपण म्हणत नाही आहोत, मी म्हणत नाही, आठले काका म्हणत नाहीयेत, हे स्वामींनी म्हणून ठेवलेलं आहे, गोंदवलेकर महाराजांनी म्हणून ठेवलेलं आहे, शंकर महाराजांनी म्हणून ठेवलेलं आहे. क्षुद्र दैवत म्हणजे कोणती? तर दैवतांमध्ये सुद्धा जे कॅटेगरीज आहेत त्याच्यामध्ये अतिक्षुद्र दैवत आहेत जी आपल्याला गावकुसाबाहेर शेंदूर फासून स्थापन केलेली दिसतात. त्या दैवतांना जे नवस केले जातात, क्वचित प्रसंगी ती दैवत, आता आपण म्हणतो की कुठल्याही धोंड्याला शेंदूर फासला की तुमचा देव झाला, हे जरी खरं असलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हा प्रकार आहे, ह्या कॅटेगरी आहेत, अशी क्षुद्र दैवत अस्तित्वात आहेत आणि त्या दैवतांना प्रसन्न करून घेणारी मंडळी पण आहेत. मग त्याच्यामध्ये जो बुवाबाजीचा किंवा अघोऱ्यांचा संप्रदाय चालतो, फोफावतो अशा क्षुद्र दैवतांच्या मदतीने, किंवा आपण आपल्याकडचं उदाहरण प्रत्यक्ष म्हणजे भगत हा जे उदाहरण आहे त्याच्यामध्ये, तर मंत्रतंत्र, लिंबू मिरची या पद्धतीने हे सगळे जे व्यापार चालतात त्याच्यासाठी या क्षुद्र दैवता सहाय्य करत असतात. त्यांना नवस केले तर ते काही अंशी फळतात. पण एक लक्षात घ्या, तिथे कॉर्पोरेट जगतातला कुठलाही माणूस तिथे नवस करायला येणार नाही. जी अडाणी माणसं आहेत, अजूनही आपल्या देशामध्ये अडाणी म्हणजे अज्ञानी माणसं खूप आहेत, अशिक्षित माणसं खूप आहेत, ज्यांना काला अक्षर भैस बराबर अशीही माणसं खूप आहेत. समाजाची जागृती आपण म्हणतो त्या पद्धतीने झालीये का याचा विचारच करून बघावा. तर अशी ही गांजलेली, दारिद्र्याने पिचलेली, कर्जाच्या विळख्यात अडकलेली आणि अज्ञानापोटी शिक्षणाचा अभाव असल्यामुळे स्वतःची उन्नती साधून न घेता येणारी मंडळी अशा मंडळींकडे जातात आणि मग तिथे जे नवस केले जातात ते क्षुद्र नवस असतात.
आणि त्या क्षुद्र नवसांमध्ये किती, समजा एखाद्याला 5-10 रुपयांचीच गरज आहे, तेवढ्यावरती तो खुश होणार असेल तर असा तो बोल नवस लावला जातो, तिथे कौल लावला जातो, मिळतातही त्याला 5-10 रुपयाच्या ऐवजी 100 रुपये मिळतात. 100 रुपये म्हणजे दिवाळी असंही म्हणणारी कुटुंब आज समाजामध्ये खरोखर अस्तित्वात आहेत. ही तफावत केवढी प्रचंड आहे त्याचा विचार करून पाहावा. आणि सगळ्या संत मंडळींना ह्या तफावतीचा फारच तिटकारा होता की ते म्हणतात की सगळी माणसं माझ्यासाठी सारखी आहेत, गरीब आणि श्रीमंत आणि संपत्तीचा माज ह्याचे सगळे कॅटेगरी करणारे कोण आहात तर तुम्हीच मंडळी आहात. आणि तुम्हीच तुमचे माज घेऊन आमच्या पायाशी जेव्हा येता तेव्हा आम्हाला आतमधनं खरोखर हसू येत असतं की काय हा माजोरडा माणूस आहे आणि मागायला काय आलाय माझ्याकडे. अहो, मागण्याला काही अर्थ असावा की नाही, काही मर्यादा असावी की नाही. भिकारी आणि आपण याच्यामध्ये काय फरक आहे हा नवस करणाऱ्यांनी विचार करून पाहावा. भिकारी असं कधीच म्हणत नाही, बाबा तू मला 10 रुपये the less तर मी त्यातले 1 रुपया तुला देईन, 2 रुपये तुला देईन, कारण त्याच्याकडे काही नाहीच आहे तर तो तुम्हाला देणार काय. पण आपण भिकाऱ्याच्याही वरची एक आणखी डिग्री मिळवलेली आहे की तू मला लाख रुपये दे, मी तुला 5,000 तरी देईन. हे देवाच्याकडे ते नवस असतात. आता समजा परमेश्वराच्या कृपेने एखाद्याला जर खरोखर तो त्या सगळ्या भ्रांतेत असेल पण त्यांनी नवस केलेला नाही आणि त्याला अचानकपणे लॉटरीचं तिकीट लागलं, <coughs> Diwali bumper draw, Dussehra bumper draw लागला त्याला, तर जो हर्षवायू होतो त्या हर्षवायू पोटी तो काय करतो की समजा करोडची लॉटरी लागली, मग महाराज मी तुम्हाला अमुक एक देईन, मी तुम्हाला हे देईन, मी तुम्हाला सोन्याचं गळ्यातलं देईन, हातातले अंगठ्या देईन, अमकं देईन, तमकं देईन. अरे मग त्यावेळेला हे संत मंडळी हसतात तुम्हाला की ते काय म्हणतात, अरे मूर्खा म्हणे तुझ्या कर्मात ते बंपर ड्रॉ जिंकायचं योग होता तो मी तुला साधून दिलाय, तू मलाच कसलं ते परत देतोस. मग ह्याला कपाळ करंटेपणा म्हणायचं का काय म्हणायचं? असं कसं, मी शेगावला 1 लाखाचं अन्नदान केलं, कशासाठी केलंस? तुला करोड रुपये मिळाले म्हणून. अहो कृतज्ञता जरी म्हणायची झाली तरी कृतज्ञतेला सुद्धा काही अर्थ असतो की नाही? आणि मुळात आधी कृतज्ञता व्यक्त करायला तुम्हाला महाराजांनी संदेश पाठवलाय का की 1 लाख रुपये शेगावच्या मठामध्ये अन्नदानासाठी दे? चांगली गोष्ट आहे, वाईट नाहीये, 1 करोड मधले 1 लाख गेले तरी त्याच्यामध्ये प्रसादाचंच वाटप होणार आहे. पण तू बाकीचे जे सगळे अनंत दैवतांना मध्ये सांगत सुटतो ना, आता मला एवढे मिळाले त्यातले तुम्हाला एवढे, तुम्हाला एवढे, तुम्हाला एवढे, अहो ती काय लाच खाल्ली आहेस तू आणि मग सगळीकडे त्याचा वाटणं करतोयस का तू? पण हे लक्षातच येत नाही, म्हणून तर हे सगळे गोंधळ निर्माण होतात. तुझी गरज आहे म्हणून परमेश्वरांनी तुला तेवढे पैसे दिलेले आहेत. त्याचा योग्य विनियोग तुझ्या आयुष्यासाठी तू कर. लोकांना वाटण्यात काय अर्थ आहे त्याचा विनियोग करण्यात? एक असं आहे बघा, तुमच्याकडे जर 10-15 किलो सोनं असेल, किलो ग्रॅम म्हणत नाही मी, किलोग्रॅम सोनं असेल, एवढं 10-15 किलो सोनं वेगवेगळ्या स्वरूपात असेल, दागदागिन्यांच्या स्वरूपात असेल, सोन्याची चीप असेल, बिस्किटा असतील, नाणी असतील, कडी असतील, वळी असतील, काय असेल. तुम्ही जर एक सुंदर असं टेबल सजवून त्याच्यावर हे 15 किलो सोनं मांडून ठेवलं आणि जर जाहीर बोर्ड लावला, ज्याला पाहिजे त्यांनी यावं आणि वाटेल तेवढं घेऊन जावं, एका क्षणामध्ये ते 15 किलोच्या सोन्याचं मालकी हक्क तुमच्याकडनं निघून जाणार आहे. एवढं क्षणभंगूर सगळं असताना, त्याच्याही पलीपेक्षा क्षणभंगूर आयुष्य असताना ह्या नवसाच्या आणि सगळ्या गोष्टी माणसं का करत असतात हे ज्याचं त्यांनी तपासून पाहावं. तुकाराम महाराजांची ही जी ओळ आहे ना अभंगातली, ती तर प्रत्येकाने मनावर कोरून ठेवावी की नवसा सायासे पुत्र होती तरी का करणे लागे पती, ही मनामध्ये पक्की ठेवावी. या आजूबाजूला त्याच्या जे आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे तो समजून घ्यायचा प्रयत्न करावा. मला एक सांगा की आज अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी कोणता नवस कोणत्या दैवताला केला म्हणून ते ह्या पदावरती जाऊन पोहोचले? उत्तर माहिती आहे का तुम्हाला? नाही, ते गेले असतील रोमला पोपकडे, ते तुम्हाला सांगून गेले होते का? बरं, गेले असतील नसतील ह्याच्याबद्दल तुम्हाला खात्री आहे का? आणि पोपला नवस करून कोणी राष्ट्राध्यक्ष बनतो का? अहो, अशा चर्चा संध्याकाळच्या वेळी पेन्शनर कट्ट्यावरती खूप रंगलेल्या असतात. तुम्ही जरा कानोसा घेतला तर तुम्हाला कळतं. तुम्हाला त्यांच्यामध्ये जाऊन बसायची गरज लागत नाही. मग वेळ जात नाही म्हणून अनंत गोष्टींचं खत पाणी घालून पीक काढायचं, याच्यामध्ये अर्थ आहे का काही? या सगळ्या गोष्टींचा संतांनी यथेच्छ समाचार घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे, तू धडधाकट आहेस, हातपाय दिलेत तुला, बुद्धी दिली, नजर दिली, बोलायची ताकद दिलेली आहे, श्रम करायची ताकद दिलेली आहे. त्यांनी घामाच्या पाण्यातनं जे पीक काढशील, त्याच्यातनं जो समाधानाचा घास खाशील ना, तिथे मी असेल, तिथे माझा वास असेल. तू मला शोधायला शेगावला येऊ नको, तू मला शोधायला धनकवडीला येऊ नको, तू मला शोधायला गोंदवल्याला येऊ नको.
तू मला शोधायला अक्कलकोटला येऊ नको. जिथे तुझ्या अंतरामध्ये समाधान आहे तिथं मी आहे. हे जेव्हा परमेश्वर सांगत असतो ना आपल्याला, हे संत पुरुष हेच सांगतात. आता याच्यामध्ये एक तुम्हाला गमतीशीर थोडस विषय हलका करण्यासाठी आपण एक गमतीशीर उदाहरण बघूया. मी प्रत्यक्ष हे बघितलेली घटना आहे म्हणून सांगतोय तुम्हाला. याच्यामध्ये असत्य काही नाही किंवा कुठली कुणाकडनं तरी ऐकलंय असं काही नाही. मी ह्या घटनेचा साक्षीदार आहे म्हणून तुम्हाला सांगतो. काय कारण असेल, एकदा व्हायरल म्हणून मला ताप आला होता असेल, डॉक्टरांचं हल्ली निदान असतं व्हायरल इन्फेक्शन आहे, त्या पद्धतीने काहीतरी मला झालं होतं, ताप आला होता, सर्दी झाली होती, बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर मी आमच्या फॅमिली डॉक्टरांच्या दवाखान्यात गेलो आणि दवाखाना गच्च भरलेला होता, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. डॉक्टर आलेले होते, पण काय त्या दिवशी अभूतपूर्व गर्दी होती आणि मी त्या विवंचनेत मी होतो, आपला नंबर येणार कधी. त्याप्रमाणे कंपाऊंडरला विचारून झालं तर तो म्हणाला, हे उठले ना इथून तिथे तुम्ही बसा, कारण माझी अवस्था तितकी बेकार होती की मला धड उभंही राहत नव्हतं, पायात गोळे येत होते वगैरे वगैरे, अशक्तपणा. तर त्याच्या कृपेने मी तिथे स्थानापन्न झालो एका कोपऱ्यात कसं तरी अंग चोरून, कारण माझ्याच बाजूला जिथे मी बसणार होतो त्याच्याच बाजूला दोन बायका बसलेल्या होत्या. आता मी बसलो तिथे आणि माझा नंबर बराच वेळाने होता. तर आपण काय अगदी काय आजारी असलो तरी आपले कान तर शाबूत असतात की नाही, मग कानावर संवाद येत असतात, डोळ्यांना दिसत असतं कोणाचं काय कसं चाललंय, कोणी असं बसलंय, कोणी असं बसलंय, कोणी तोंड वाकडी करून बसलंय, कोणाला थंडी वाजते म्हणून तिथेही स्वेटर घालून आलंय वगैरे वगैरे. सगळ्यांना आस एकच आहे, डॉक्टर नामक परब्रह्माला भेटायची. त्यावेळेला ते तुमच्यासाठी परब्रह्मच असतं की, कारण त्याच्या औषधाने तुम्ही बरे होणार ही खात्री असते. नवस नसतो केलेला, कारण त्याला द्रव्य मोजायचं असतं ना. मग अशा ह्याच्यामध्ये मी बसलेलो असताना त्या दोन बायकांचा संवाद सुरू झाला. अहो तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, एकमेकींशी बोलताय तर माझ्याशी नाही बोलत, तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. तर ती बाई म्हणते, हो मलाही असं वाटतंय तुम्हाला कुठेतरी पाहिलंय मी. मग त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला, अरे हो तुम्ही त्या अमुक अमुक गुरूंच्या सत्संगाला येता का तिकडे? हो म्हणे, अहो मी तिथेच येते. अहो मी पण येते. म्हणजे आपण दोघींनी एकमेकाला तिथं पाहिलंय याची जेव्हा त्यांना खात्री पटली, मग तेव्हा त्यांचं पुढचं संभाषण सुरू झालं. नाव काय, कुठे राहता, म्हणजे ह्या एरियात कुठे राहता, तर त्या एरियातला फॅमिली डॉक्टर म्हणजे इथे आसपास कुठेतरी राहत असणार.
आणि मग काय होतंय? काय नाही होते, असं झालं, तसं झालं, अमकं झालं. मग मी काय केलं माहितीये का? म्हणजे त्रास सुरू व्हायला लागल्यापासूनच मी पटकन त्यांची जे कोणी गुरु आहेत, ज्यांच्या सत्संगाला या बाया जातात, त्यांची पटकन उदी खाऊन घेतली, पाणी प्यायलं आणि मग इकडे आले. अहो मी पण तेच केलं, दुसरी बाई म्हणते, मी पण 2 चिमट्या उदी खाल्ली, पाणी प्यायलं, मग इकडे आले. मला एवढं हसायला येत होतं की बायानो, जर उदी खाऊन तुमचा आजार जाणार असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या दारात कशासाठी आला? आणि त्यांचं पुढचं संभाषण, हा माझ्या मनात विचार येतोय, तो पुढचं संभाषण असं, अहो डॉक्टरांचं औषध काय घ्यायचं म्हणून घ्यायचं, खरं काम उदीच करते. आता ह्याला काय म्हणावं? मग ह्याला कोणती अंधश्रद्धा म्हणावी का श्रद्धा म्हणावी का काय म्हणावं? असेलही त्यांच्या दृष्टीने श्रद्धा. मग डॉक्टरची पायरीच चढू नये अशा माणसांनी. उदी 2-2 वेळा दिवसातनं घेत जावी पाण्याबरोबर, पाण्यात विरघळून घेत जावी, कडवट लागत असेल तर त्याच्यात थोडी साखरही घालून घ्यावी. मग डॉक्टरांच्या गरजच काय तुम्हाला? म्हणजे मग त्यांच्याचकडे जावं, उदीचे पुढेच्या पुढे घेऊन यावेत, पाहिजे तर दुसऱ्यांनाही द्यावेत. म्हणजेच माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की नवस आणि श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये जी काही काल्पनिक रेघ आहे, जे काही इकडचा आणि तिकडचा प्रांत आहे, त्या कुठल्या प्रांताचं प्रतिनिधित्व आपण करतो हे आपण प्रत्येकाने लक्षात घ्यायलाच पाहिजे. जानराव देशमुखांचा मृत्यू हा गंडांतर स्वरूपाचा होता, अधिदैविक स्वरूपाचा होता, तो महाराजांनी टाळला. पण तेव्हापासून ती गर्दी नको म्हणून कडकपणा महाराजांनी धरला. आणि ते म्हणतात काय, कडकपणा धरल्याविना ही उपाधी टळेना, स्वार्थ साधू प्रापंचिकांना याची नाही किंमत. असं आपण म्हणतो ना की प्रापंचिक लोकांना महाराजांनी स्वार्थ साधू म्हटलेला आहे. स्वार्थ झाला की देव त्याच्या जागी, आपण आपल्या घरी. स्वार्थ साधेपर्यंत परमेश्वराच्या नावाने ओरडाआरडा करायचा. मी परवा एक गमतीशीर एकांना म्हटलं की तुम्ही काय म्हणता, म्हणजे शंकर महाराजांचे जे दोन भक्त होते ना, चिंता ना भय शंकर बाबा की जय, असं मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करायचा म्हटलं. आणि तो आरडाओरडा करून झाला, सामुदायिक असतो तो आरडाओरडा, तो झाला आणि बाहेर आलं की फोनवरती, काय ग आलीस का नाही अजून, मग एवढा उशीर का झाला? अरे ना चिंता ना भय, मग इथे चिंता आहे, मग कशाला बायकोला विचारते अजून तुला उशीर का झाला, अजून का नाही आलीस, मग गाड्या लेट होत्या का, अमकं आहे का, मग ही चिंता काय करायची तुला? ना चिंता ना भय शंकर बाबा की जय, मग हे खोटेपणा कशासाठी? आणि हा नुसता बायकोला फोन करणं असं नाही, मी घरी नीट जाईन ना, मग मला ट्रेन मिळेल ना, अमकं होईल ना, तमकं होईल ना, मग चिंता करायची तर मग हे ओरडा आरडा करायची काही गरज नाही.
अर्थात हा विनोदाचा भाग सोडून द्या त्याच्यामध्ये, पण हा विनोदाचा भागही नव्हे, हे सिरियसपणाचं लक्षण आहे, सिरियस गोष्ट आहे ही. याच्याकडे गांभीर्यानेच बघितलं पाहिजे. आपण आरडाओरडा काय करतो आणि आपण प्रत्यक्ष व्यवहारामध्ये काय वागतो. तर मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी दासगणू महाराजांनी ज्या ओव्या लिहिल्या आहेत ना, त्या ओव्या थोड्याशा आपण विचारात घेऊ, म्हणजे आपल्याला हे सगळं आपण जे काय आता बोलतोय ते अतिशय पक्क होईल. काही मृत्यू नवसानी टाळीता येती या जनी, परितो नवस श्रद्धेनी केला पाहिजे विबुध हो. श्रद्धा पूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी, श्रद्धाच अवघ्या माझारी सर्व बाजूनी श्रेष्ठ असे. चरणतीर्थ साधूचे तेही टाळी मृत्यू साचे, वरील दोन प्रकारचे म्हणजे कोणते, अधिदैविक आणि अधिभौतिक. आध्यात्मिक मृत्यूबद्दल बोलत नाही येत आता. तेही टाळी मृत्यू साचे वरील दोन प्रकारचे, परितो साधू पाहिजे. साधू असल्या वेशधारी ऐसी न होय गोष्ट खरी, माती न होय कस्तुरी हे ध्यानी असू द्या. षड विकार धुतल्या विना अंगी साधुत्व येईना, आणि साधुविन होईना अघटित कृत्य केव्हाही. म्हणून बहुरूप्या कारण जपणे आहे अवश्य जाण, उगीच पाहून पिवळेपण सोने पितळेस मागू नका, मानू नका. गजानन नव्हते वेशधारी, ते पूर्ण साक्षात्कारी, म्हणून तीर्थाने झाली बरी व्याधी जानरावाची. देशमुख बरा झाल्यावर भंडारा घातीला थोर, साधू प्रित्यर्थ साचार बंकटलालाची ये घरी. तीर्थे देशमुख बरा झाला, परिस्वामींशी पेच पडला, त्यांनी मनासी विचार केला तो ऐका येणे रीती. कडकपणा धरल्या विना ही उपाधी टळेना, स्वार्थ साधू प्रापंचिकांना साधुत्वाची चाड नसे. त्या दिवसापासून आणू लागले अवसान, स्वामी महाराज दयाघन वरपांगी कडक झाले. हा त्यांचा कडकपणा असह्य झाला इतरांना, परी त्यांच्या भक्तांना काही न त्याचे वाटले. जेवी नरसिंह अवतार इतरांची वाटला क्रूर, परी कयाधूचा कुमार म्हणजे प्रल्हाद मुळी न व्हायला त्या रूपा. वाघीण इतरा भयंकर, परी तिचे जे का असेल पोर, ते तिच्याच अंगावर निर्भयपणे क्रीडा करी. असो, आता गोष्ट दुसरी सांगतो मी तुम्हा खरी. कथा पुढे चालली आता. कस्तुरीच्या शेजारी बसल्या माती मोल पावे, चंदनाचा शेजार असला थोडा बहुत हिवर, वासित होतो साचार हा न्याय निसर्गाचा. वासित हिवर झालेला चंदन मानेला आपणाला, तरी त्याच्या फजितीला पारावार न उडे पुढे, न राही पुढे. जेथे ऊस निपजतो तेथेच निवडुंग उगवतो, जेथे मोगरा वाढतो तेथेच येतो पिंगुळ, जेथे साधू सज्जन तेथेच मैंद निर्माण. हिरेगारा एकवटून खाणी माझी राहती, स्थान एक म्हणून किंमत नाही समान. तेज हिऱ्याचे हिऱ्या लागून भूषवीन गारेला, गार ती गारच राही पायाखाली तुडवली जाई. आयसी स्थिती कधी न येई अमोलिक हिऱ्याला. श्री गजाननाचे सन्निध असाच होता एक मैंद, संत सेवा हाच मद अंगी ज्याच्या भरला असे. तो सेवा करी वरी वरी, भाव निराळा अंतरी, मिठाई पेढे सावरी समर्थांच्या नावावर. आता ही व्यक्ती कोण? तर मैंद हा शब्द का वापरलाय तिथे? मैंद याचा अर्थ संधी साधू, बोका. आणि मैंद ह्या शब्दाचा दुसरा अर्थ सर्वसामान्यातला भोंदू मनुष्य. संतांना भोंदू म्हणणं फार सोपं जातं, कारण काय तिथे काही पुरावा लागत नाही कसला. नास्तिकतेचा महापूर आला की संतांना भोंदू हे लेबल लावून माणसं मोकळी होतात. आम्हाला असलं काही पटत नाही, ठीक आहे, नाही पटत, पण तू कोणाला लेबल लावतोस याचा विचार कर. ते असू द्या, पण आपण म्हणतो काय की सर्वसामान्य माणसांमध्ये जी काही अपप्रवृत्तीची माणसं असतात, मैंद, सोकावलेले बोके, स्वार्थ साधू, तर त्यांना भोंदू असं म्हटलेलं आहे सर्वसामान्य. तर त्यातला हा माळी विठोबा घाटोळ नावाचा जो मनुष्य होता तो त्याच्याबद्दल हे वर्णन दासगणू करतायत.